निघाली मित्रांनो आता. चला.
टाटा मित्रांनो, मी बी निघाली.
काय दादा, तुम्ही राहताय काय?
नाही, मी गाडीवर बसून यांच्या मागणं जाणार आहे.
मी म्हणलं काय नांदा बिंदा राहता इथं.
कोणा संग नांदा जाय?
<laughs> तर बघा, आज भरपूर झालं बघा मित्रांनो काढायला. कविता आलती बघा, एक नंबर. बघा, ही पठारच्या पठार सगळा निमरान आपलं मोकळं झालं. बघा, ही जत्रा पुढे निघाली आहे बघा कशी. आपली चूल राहिली बघा त्या साईडला तिकडं आता. सरपंच राहू दे आता.
ए,
वत केला का? मग काय, सकाळ पेटल इकडं.
का सगळं चार्ज होतं याचा?
चार वाजता जावा सगळं नेऊन. परत आपण सगळी जा, अजून इथं कोण आहे?
ए, रेल्वे आली, रेल्वे, रेल्वे आली.
एक नाही तर आधी.
गिऱ्हाईक नाही तर एवढ्या माळरानात यावं कसं नाही गिरकान इथं. तिकडं कोस भरून चालत याय नाही.
हनुमंत भाऊ चालला बघा तिकडं, चूल पेटली होती विजवायला.
कशा आता कविता आपल्या मटक्या? शेंगा एक तर घ्या चार.
कविता खा.
आता खाऊन भरले पोट मटण. मटक्याला नाही जागा.
अगं एक नंबर हो का, कसं झालंय मटकीला शेंगा लय भारी आहे त्या.
एक तर खा राव.
बर बर, खाते आता तुम्ही म्हणताय म्हणलं.
काय आमची ताई पर्स बिर्स सुद्धा घेऊन आली या. इकडून या, इकडून सगळं कमी आहे, तिकडून कसं लागतील हे? अहो आणा की ताईला, अहो काट चप्पल तुटले, अहो गाडी आणा इथवर.
भावाच्या रानात चप्पल तुटली, भावाला द्यायला लागती आता.
देव की.
चप्पल नको मला, मला फक्त भावाचं भावजाईचं प्रेम द्या.
ए, गाडी आणा की इथवर, कसं मोडती देव.
नाही ते मोडत.
काय आयला अवघड आहे राव तुमचं. असल्या कुतळात तायचं किती हाल चाललेत बघा.
चप्पल टाकली तर तुमच्या रानाला आंदन केली.
तुटली चप्पल मी.
असं तुझ्या मागची इडा पिडा ठेवते सगळी.
सगळं जातंय आता.
सगळंच जाते बघ तुझ्या.
नाही ना जात ते चपलीनं.
काटा मॉडेल बरं का?
काय टाकर जाते.
काटा मॉडेल. थांब, माझ्या गाडीवर येतो तुला बाहेर डायरेक्ट.
नाही.
ना बस दादा या गाडीवर.
दादाच्या गाडीवर. बरोबर.
दादा, पाड नका बरं का वहिनीला आमच्या.
नाही नाही.
नाही तर आयुष्यभर वहिनी तुम्हाला पाडतच बसेल.
आता एक किटली खिलारवाडी नेऊ, कसं करू?
ने जावा.
राव दे की राव.
आता.
आव.
मस्त राटली.
दूध रोज तिकडे पार्सल करू काय म्हशीच आपल्या?
हाय की आता येईल की.
येईल?
कवळा आहे अजून.
मग काय नाही टेन्शन.
जाता येईल मग आता.
जाऊ, कस करू?
आ?
कस करू?
घराकडे आला असतं तर लय भारी झालं असतं.
हा, वैरण नाही, जरशाला जाऊन वैरण काढायची अजून.
हा, काय जरशी आणखी?
घरची वहिनी रागाला येईल की घरची वहिनी.
त्यासाठी एक दिवशी
अगं गडी काय येडे काढा लागलाय?
किटली किटली.
मित्रांनो, त्या किटलीत बायकोसाठी घेतलं या.
कालवा, हलवा.
मटणाचं कालवण किटलीत ओतलंय.
हा.
मी म्हणते दादा येडं का करते आता?
म्हणून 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 गाड्याचा जीव जरा गोतलाय त्यात.
किटलीत.
हा, तरी म्हणलं
हाय लेकरा बाळाची म्हटलं थोडं उरलंय म्हणून आपलं घेऊन जावं म्हटलं.
आला का बहिणी लेकरा बाळाची द्यायचं तूच घेऊन चाललाय का?
बायकोच निमित्त आहे लेकराचं, बायकोला घेतलंय ते.
पण पुन्हा आता म्हशीचं दूध नाही, म्हशी दूध कशात घालायचं आता? म्हशी लिहिली माहिती आहे सगळ्यांना.
अजून कवळं दूध आहे, तवर येते ते किटली घेऊन माघारी.
हा, पुन्हा किटली ते का
महागारी. पण नाही, आता मी किटलीच घेऊन जाणार आहे.
जा जा
रस्त्यात पडली तर पुन्हा फुटली म्हणजे अजून मला भरून द्यावं लागेल.
विकत आणायची दुसरी.
दुकानात ढीग भरायचे आणू आपण.
अहो मी गरीब माणूस आहे, फाटके कपडे घालून आलो दिसतो ना तुम्हाला.
तुम्ही चांगली श्रीमंत आहे, पण माझ्या पायाला चप्पल पण नाही. काय करायचं सांगा.
अहो चप्पल तुटली, मी पण लय भिकारी आहे हो. काय करायचं, लय अवघड झालंय यार.
आय मी काय भिकारी बी नाही, लय श्रीमंत बी नाही, हाय लेवल मध्ये जमिनीवर चालायचं.
हा आपलं साधं बाधं रान आपलं कसं तर कष्ट करून खात यार.
साधं बादर रान. आता कडबा किती निघेल तुमच्या भावाला?
मग कार निघतोय, पट्टार मोकळं वाटायला लागलं, तिकडं अजून राहिले या 5-3 एकर राहिला अजून.
काय माहित आता मोकळं
1000-1100 कडबा निघतोय.
निघल का?
1000-1100 म्हणतात ह्यांनी.
निघल का?
किती अंदाज आहे हो सगळा
होय.
ते प्युअर शेतकरी आहे आणि
1000-1100 निघ.
अंदाज
शेतकऱ्याची बायको मालकी नाही की.
आणि शेतकरी कसा पाहिजे?
कसा?
दादांसारखा अचूक अंदाज सांगणारा. हा हवामानाचा
उग लाल टोपी घालते ती.
ती केस नाही ते म्हणून घालते ती या.
आता काय हे करावं का? माहितच आहे मित्रांनो टोपी कशा पाहिजे घालतोय ते.
आहे ना, मी म्हणलं लाल लाल काय तर भारी.
नाही नाही तसं काय नाही, ते हे झाल्यामुळं टोपी घातली.
हम्म हम्म तेवढं आहे.
असू द्या, काय काळजी करायचं काम नाही.
कवा येतंय मग? कवा येतंय मग?
आता मी तर काही येऊ शकत नाही, कारण का शेरड माझ्या माग मसुरा ज्वारीचा कडबा घराबसली 2 एकर ज्वारी काढायची आहे.
आहे का बहीण भावाच नाही ती या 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 करते भाऊजाला एखादी म्हणते का चला.
तुम्ही 1 2 3 रोज अजून आला ना घराबसली होती आपली, मग टेन्शन नाही.
बघू वेळ मिळाला तर येईन. हा वेळ काढून
बहिणीनं भावासाठी किती जरी केलं तर कमीच पडतं या भावाला.
आम्ही नाही म्हणत नाही हो.
एकदा मोकळं झालो ना मग काय नाही टेन्शन. मग तुमच्याकडे 2 आठवडे एक चक्कर टाकू.
नाही येऊ की बघू घेऊन त्याच्याला मका घेते टाकून, वेळ मिळाला तर मग बघू येऊ. औ
मित्रांनो, तुमच्या कविता ताईनं भरपूर मदत केली आम्हाला. ह्यासारखी लाखात मदत कुणी केली ना आम्हाला. दिवसभर सकाळपासून उन्हात आम्ही सुद्धा कधी उन्हाचं काढत नाही, पण कविता ताई आल्या म्हणून त्यांच्या नादानं काढलं. आणि बिचारीनं मला सुद्धा बघा 2-4 ताटं घेऊ लागितली पातीची.
पोतीचे 2-4 ताटं घेऊ लागितली, लय काय घेऊ लागितलं नाही त्यांना.
नाही नाही, कविता ताई फिरमळ आहे बरं का.
आईला काय का म्हणा पूनम, गडी काय किटली सोडायला तयार नाही बघ.
<laughs>
तुझ्या आईला त्याच्या ह्याला म्हणते बघ नवरा बायकोचं प्रियम.
तुम्ही कसलं जाताव ना हातीलाच खाऊन येताव.
अरे किटली असू दे, किटली किटली माझ्यापाशीच राहू द्या, पण ह्या ताईला भरभरून सपोर्ट करा मित्रांनो.
आला का किटली तू सपोर्ट राहत नाही केलं तर चालेल, ती किटली तेवढी ताईकडे ते.
किटली तेवढं
काय म्हणते ताई,
किटली द्यायच काय नाही, पण माझ्या मसराचं दूध आता डेअरीला 2-3
आर मस आर
लागलं निमित्त.
अवघड होतंय ना.
दुधाचं तुला निमित्त लागलं, त्यात हाय मटणाचं कालवण, बायकोसाठी जीव वडतोय सांगी.
अरे बायकोनं मागशीच गुरुवार पाळला, त्यामुळे ती खात नाही रे.
खात कशी नसते?
सांगायचंच नाही कुणाला, हाय का नाही?
का स्वतःसाठी कुणाच्या टायमिंग साठी तुला काय माहिती?
काय माहिती आता तुम्ही, मी तर चालली आहे. तुम्ही ध्यान ठेवा.
अहो पाळले का नाही काय माहिती तिची तिला.
सांगते. त्या बिचाराला बायकोचा कमी प्रेम आहे पण स्वतःच्या पोटावर लय प्रेम आहे.
मग हे स्वतःसाठीच घेतला असणार आहे.
हा, बहुतेक मला तसं वाटतंय.
आधी पोटोबा मग विठोबा.
मग विठोबा.
हा.
अगं तिकडं तू 10 दिवस उपाशी राहा, मला काय घेऊन दिलाय? चल कर काम, चल मला आज जेवाय एवढंच वाटतंय.
लगेच.
मला उभा राहून उभा राहून कटाळा, जरा वाटणी जरा फिरतो व्हायचं.
जा की कुसळात लोळ की.
ती किटली ठेवा.
किटलीला का ठेव गेला का?
इथली हाय त्या कोपऱ्यावर घेतो.
काय गडी ही, लय हुशार गडी. आता ही उरलंय ना, संध्याकाळी ताव मारतय बघ.
अव मी तर म्हणलं होतं बाटलीत भरावे सांडशील तू. हा, तुला खायचं नसलं खाऊ नको, मला खाऊ दे किटलीत भर म्हणलं.
नाही, रानातली भाजी पण छान होती.
छान झाली.
आणि भावनं कालवण पण मस्त केलत. भाव सांगता सांगता राहून गेलं. कालवण एक नंबर तो केलत, खाऊन मस्त वाटलं. कामाचा कटाळा काय मला आला नाही.
हा, खाऊन मस्त वाटलं.
मस्त वाटलं.
आता घरी जाऊन रात्रीच्याला स्वस्त झोपा म्हणजे झालं.
स्वस्त कुठलं झोपताय?
नाही, भांडणं करत बसाल दोघ जण.
भांडणं असते ती, टोचून मुचून बोलते तर त्यातनं मी नाही एवढं लक्ष देत.
होय.
पण आता जाऊन वैरण काडी बघावंच लागणार आहे ना दोघांना.
दादा, टोचून बोलत जाऊ नका, वाटलंच राग आला तर एक दोन चार रपाट लावत जावा.
आईला बघा बर, किती चांगलं सांगती बघा बर माझी ननंद.
अहो ते बोललेलं घाव तसंच बसतेत, मारलेलं लगे मुजून जातेत.
मुजून नाही तर जात.
जातेत.
त्याचा घाव पडत येत.
नाही तर पडत, दोन चार वाजायला मस्त.
वन घाव पडत नाही.
वन वन हा, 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 वन.
घाव पडाय का कुऱ्हाडीनं हाणायचा इतकं?
अहो, जर
नाही हाणा, उपारती धरून यायला बरं.
वल्या फोकनं जर हाणलं असल्याला दरंड उमटतो.
आज 4 दिवसात मुजतंय.
आणि ते तुम्हाला माहितच नाही, कारण की माझ्या भावानं कधी तुम्हाला लगवलंच नाही वा.
वा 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 वा.
हा.
तुमच्या भावानं म्या म्हणलं पटा घेऊन आलत नवा किरी कमरेला. अहो ती लय गोड आहे वा, एकदा तुझ्यावर चालवून बघतो म्हणलं, हे हाणला ते माझा पाय नुसता असा झाला.
बरं जाऊ द्या, काय खोटं सांगण्यात मजा नाही.
खरं सांगितलं तर.